रोजच्या आहारामध्ये दह्याचा वापर हा आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे आपल्या आयुर्वेदामध्ये सांगितलेलंच आहे. पण जेव्हा आपण घरी दही लावतो त्यावेळेस असं इतकं छान घट्टसर दही लागलं जात नाही किंवा बऱ्याचदा दही चिकट होतं, दह्याला भरपूर पाणी सुटतं, दह्याची अशी वडी पडत नाही. पण हे दही बघा, मी भांडं असं उलटं केलेलं आहे तरी सुद्धा जरा सुद्धा यातून एक थेंबभर सुद्धा पाणी गळलेलं नाहीये. आणि हे असं अगदी खरवस किंवा आईस्क्रीम असावं ना, अगदी तितकं छान घट्टसर आपलं हे दही तयार झालेलं आहे. आणि सुरीने सुद्धा कापता येईल असं ह्या दह्याच्या वड्या पडलेल्या आहेत. अगदी डेअरीमध्ये मिळतं की नाही तसं हे आपलं गोड दही तयार झालेलं आहे. कुल्हडमध्ये कसं दही लावावं किंवा मातीच्या भांड्यात कसं लावावं, स्टीलच्या भांड्यात कसं लावावं, मोठ्या प्रमाणात जर दही लावणार असाल तर कसं लावावं, या सगळ्या साध्या साध्या आणि छोट्या छोट्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी अर्धा लिटर हे फुल फॅट क्रीम म्हशीचं दूध असतं की नाही ते घेतलेलं आहे. हे मी काल दूध आणलं होतं, त्यानंतर यावरची जी आलेली साय आहे ती काढून घेतली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जे आपलं शिल्लक राहिलेलं दूध असतं की नाही ते हे दूध मी वापरलेलं आहे. मी कधीही ताज्या दुधाचं दही लावत नसते, तर दुसऱ्या दिवशी शिल्लक राहिलेल्या दुधाचं दही लावत असते की जेणेकरून त्यामध्ये फॅटचं प्रमाण सुद्धा कमी असतं, ते आरोग्याच्या दृष्टीने चांगलं असतं किंवा ज्यांना वेट लॉस करायचं आहे ना त्यांच्यासाठी सुद्धा असं जे आपण साय काढून मग उरलेल्या शिल्लक राहिलेल्या दुधाचं दही लावतो ना ते आरोग्यासाठी चांगलं असतं म्हणून किंवा वजन कमी करण्यासाठी म्हणून मी हे असं साय काढलेल्या दुधाचं दही लावून घेत असते. साय काढल्यामुळे आपल्याला तूपही होतं आणि मग शिल्लक राहिलेल्या दुधाचं दही, ताक किंवा काहीही करता येतं. आता ह्या दुधाला चांगली मंद आचेवर उकळी आणू द्यायची आहे. नेहमी हे लक्षात ठेवायचं, दूध तापवताना कायम लक्षात ठेवा की दूध लहान आचेवर तापवायचं, कारण मग यामधलं जे व्हिटॅमिन बी ट्वेल्व असतं ते कमी होत नाही. त्यामुळे नेहमी लहान आचेवरती छान असं दूध आपल्याला दोन मिनिटं तरी असं आटवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांमध्ये आपण दूध बऱ्यापैकी आटलं जातं बघा, अगदी किंचितसं दूध आटलं गेलेलं आहे आणि यामधला पाण्याचा अंश मुळतः कमी झालेला आहे. पाण्याचा अंश कमी झाला की आपल्या दुधाला सॉरी दह्याला पाणी सुटत नाही, म्हणून हे दूध थोडंसं असं उकळवून घेणं फार गरजेचं आहे. दोन ते तीन मिनिटं तरी हे असं उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे दूध आटलं जाईल आणि दह्याला ना जास्तीचं पाणी सुटणार नाही. आता हे असंच कोमट व्हायला मी थोडा वेळ बाजूला ठेवलं, तोवर इथे मी हे काल या कुल्हडांमध्ये दही लावलं होतं. तर आधी जर दही आपण कुल्हडमध्ये किंवा मातीच्या भांड्यात लावलं असेल तर पुन्हा जर त्यामध्ये दही लावायचं असेल तर त्यासाठी काय प्रक्रिया करायची हे सुद्धा आपण पाहणार आहोत. कारण मातीच्या भांड्यामध्ये लागलेलं दही ना अतिशय छान लागतं. आता यामध्ये मी हे उकळतं, अगदी उकळतं पाणी आहे हे घालून ठेवत आहे. बघा, यामध्ये पाणी घातल्या घातल्या जर काही मातीच्या भांड्याला चिकटलेलं जे दही असतं की नाही ते सगळं असं ना निघून येतं. मातीचं भांडं निर्जंतुक होतं, कारण मातीचं भांडं आपण हे असं साबणाने वगैरे घासू शकत नाही, म्हणून हे आपल्याला असं गरम पाणी यामध्ये घालून ठेवायचं आहे. आणि मग त्यानंतर हे असंच थोडा वेळ आपल्याला असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे की जेणेकरून सगळं ना यामध्ये लागलेले जे दही असेल की नाही ते सगळं निघून येईल. कारण मातीच्या भांड्याला ना जर दही लागून राहिलं असेल तर ते सगळं त्या मातीच्या भांड्याला चिकटून जातं, पण पाणी घातल्यामुळे ते पुन्हा सगळं सुटून येतं. आता जर तुमच्याकडे प्लास्टिकची घासणी असेल तर ती घ्या, किंवा जर अशी नारळाची शेंडी असेल तर तिचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. नारळाची शेंडी प्रत्येकाकडे असेलच असं नाही, तर जर प्लास्टिकची साधी जी घासणी येते की नाही ती घ्यायची. स्क्रबर वगैरे शक्यतोवर घ्यायचा नाही, कारण स्क्रबरला आपण साबण लावलेलं असतं. आता या पद्धतीने सगळं हे असं व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. अगदीच वाटलं तर थोडंसं तुम्ही मिठाचा वापर करू शकता आणि स्वच्छ असं आपल्याला हे कुल्हड असं धुवून घ्यायचं आहे. किंवा दुसरी एक पद्धत काय असते की या कुल्हडांना ना चांगलं असं उकळून घेत असतात. बघा, अगदी व्यवस्थित मस्त असं स्वच्छ झालेलं आहे. या पद्धतीने साफ करून घ्या किंवा मग एखादं मोठं असं भांडं घ्यायचं आणि त्या मोठ्या भांड्यामध्ये सगळे कुल्हड घालायचे आणि आपण लहान मुलांची दुधाची बॉटल कशी उकळवतो की नाही अगदी त्याच पद्धतीने हे कुल्हड सुद्धा सगळे असे मोठ्या भांड्यामध्ये घालून चांगले असे त्यांना दणदणीत उकळी घ्यायची. ही पद्धत वापरली तरीही चालेल किंवा मी ज्या पद्धतीने उकळता पाणी घालून यामध्ये ठेवून दिलं अशी पद्धत वापरली तरीही चालेल. फक्त याला लागलेलं सगळं दही निघालं पाहिजे, नाहीतर दही खराब झाल्यानंतर जे असा कुबट किंवा आंबट वास येतो की नाही तो या दह्याला येऊ शकतो. म्हणून अगदी व्यवस्थित स्वच्छ असं हे करून घ्यायचं आहे. पण मातीच्या भांड्यात लावलेलं दही अगदी छान होतं. जास्तीचं जर पाणी दुधामध्ये शिल्लक असेल तर ते सुद्धा सगळं ही माती ॲब्झॉर्ब करते आणि मग दह्याला पाणी सुटत नाही. अगदी असं वडीसारखं घट्टसर दही आपलं तयार होतं. तर तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही माठ साफ करून घेऊ शकता. आता आपण हे माठ थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया आणि इथे आपण जे दूध गरम करून घेतलं होतं ते सुद्धा आता कोमट झाले. बघा किती दूध होतं, साधारण अर्धा इंच तरी हे दूध चांगलं असं आटलं गेलेलं आहे. म्हणजे यामधलं पाण्याचा अंश कमी झालेला आहे की जेणेकरून आपल्या दह्याला पाणी सुटणार नाही आणि हे दूध अतिशय कोमट असणं फार गरजेचं आहे. आता काय करायचं, बोट बुडवून पाहायचं आणि साधारण दहा ते पंधरा सेकंद बोट बुडवल्यानंतर सुद्धा चटका लागत नसेल आणि हाताला उष्णता शोषवत असेल तर आपलं दूध बरोबर आहे असं समजावं. इतकं कोमट आपल्याला दूध असायला हवं. यापेक्षा जास्त जर गरम दुधाला आपण विरजण लावलं आणि त्याचं दही बनवायला ठेवलं तर मात्र दह्यामध्ये जे जीवाणू असतात दही बनवण्याची प्रक्रिया करणारे ते नष्ट होतात आणि मग ते दही चिकटसर होतं किंवा दही व्यवस्थित लागलं जात नाही. आता एखादी वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये हे मी काल लावलेलं घरचंच ताजं दही आहे. मी रोज दही लावत असते कारण रोजचं ताजं गोड दही हे आरोग्याच्या दृष्टीने उत्तम असतं. तुम्ही एकाच दिवशी भरपूर असं एखाद लिटर दुधाचं दही लावलं तर तसं न करता रोजच्या रोज आपल्याला ताजं असं दही लावायचं आहे, जे आरोग्याला खूप चांगलं आहे, वेट लॉससाठी चांगलं आहे. खूप दिवसांचं आंबट दही शक्यतोवर खाऊ नये. आता पहा, मी अगदी पाव चमचा इतकं विरजण घेतलं होतं, म्हणजे कालचं दही विरजण म्हणजे काल आपण लावलेलं जे दही असतं ते घ्यायचं आणि ते चांगलं या वाटीमध्ये घालून चांगलं असं फेटून घेतलं, म्हणजे या दह्यामधल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि एकसंध असं दही करून घ्यायचं. असं दही ना क्रीमी झालं पाहिजे. तसं क्रीमी करून झालं की मग त्यामध्ये थोडंसं दूध घालून घ्यायचं आणि हे दूध सुद्धा चांगलं असं या दह्याबरोबर व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आता हे दह्याचं दूध म्हणजे हे तयार केलेलं विरजण हे आपल्याला या दुधामध्ये घालून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा सगळीकडे व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं. ही पद्धत जर वापरली ना तर तुमचं अगदी छान वडीसारखं घट्टसर दही तयार होईल. अगदी व्यवस्थित सगळीकडे या दुधामध्ये विरजण व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. आता या मातीच्या छोट्या छोट्या मडक्यांमध्ये आपण हे दूध घालून घेणार आहोत. जर का हे मातीचं मडकं ओलसर असेल आतून तर मात्र थोडंसं कोरडं करून घ्यायचं आणि मग छान असं काठोकाठ आपल्याला हे दूध यामध्ये भरून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे असं मातीचं माठ नसेल किंवा मातीचं भांडं नसेल तर स्टीलच्या भांड्यामध्ये सुद्धा दही कसं लावतात हे सुद्धा मी दाखवते. मी इथे या छोट्याशा पेल्यामध्ये तुम्हाला दही लावून दाखवणार आहे. पेला घ्या, कुठलंही भांडं घ्या, काहीही तुमच्याकडे जे रोजचं तुमचं दही लावण्याचं भांडं असेल ते वापरलं तरीही चालेल. अजिबात मातीचंच भांडं पाहिजे असं काही नाही. स्टीलच्या भांड्यामध्ये सुद्धा अगदी छान वडी पडेल किंवा सुरीने कापता येईल इतकं छान दही तयार होतं. आता आपल्याला अशा ठिकाणी हे ठेवायचं आहे की जिथे आपण सारखं याला हलवणार नाही किंवा आपल्याला हे भांडं उचलण्याची गरज लागणार नाही. किचन प्लॅटफॉर्मवर किंवा कुठेही अशा ठिकाणी ट्रॉलीमध्ये ठेवा की जिथे सारखी हालचाल होणार नाही, की आपण इथून उचललं दुसरीकडे ठेवलं, दुसरीकडून उचललं तिसरीकडे ठेवलं, असं न करता चार ते पाच तास हे भांडं अजिबात हलवायचं नाहीये किंवा याचं झाकण उघडून सुद्धा आपल्याला पाहायचं नाहीये की बाबा दही लागलं का, दही लागलं का, म्हणून हे सारखं भांडं उघडायचं सुद्धा नाही की जेणेकरून याला जे दही लागण्याची प्रक्रिया चालू असते ना ती सगळी ना थांबली जाते किंवा मंदावली जाते आणि मग दही व्यवस्थित लागलं जात नाही. म्हणून सारखं उघडून पाहायचं नाही, इथून तिथे सारखं भांडं हलवायचं नाही, एकाच ठिकाणी व्यवस्थित अशा ठिकाणी ठेवा की जिथे याला ऊबही मिळेल आणि हे आपल्याला हलवण्याची गरज सुद्धा लागणार नाही. आता आपण हे असंच चार तास तरी असंच बाजूला ठेवून देणार आहोत. आता हे कुल्हड सर्वप्रथम जेव्हा आपण बाजारातनं विकत आणतो त्यावेळेस हे कसं तयार करायचं याची आपण प्रक्रिया पाहणार आहोत. तर घेताना नेहमी असं छान वाजतंय असं आवाज येत असेल असं कुल्हड निवडावं.
आणि मग ह्या कुल्हडामध्ये आपल्याला सर्वप्रथम असं साधं पाणी भरून ठेवायचं आहे. हे साधंच पाणी आहे. कुल्हड अगदी काठोकाठ भरेपर्यंत आणि कडेने सुद्धा असं पाणी ओतून ठेवायचं किंवा मग एखादं मोठं भांडं घ्यायचं, मोठं पातेलं घ्यायचं आणि त्यामध्ये हे कुल्हड बरोबर एक दिवस तरी म्हणजे चोवीस तास असेच भिजवून ठेवायचे. म्हणजे माती मातीला जेवढं पाणी शोषायचं आहे तेवढं सगळं ते शोषलं जातं. पूर्ण एक दिवस ठेवल्यानंतर बघा हे आता अगदी व्यवस्थित असं कोरडं पडलेलं आहे. मातीने बऱ्यापैकी पाणी शोषून घेतलेलं आहे. बघा बऱ्यापैकी पाणी पातेल्यातलं सुद्धा कमी झालेलं आहे आणि कुल्हडमधलं सुद्धा बरंचसं पाणी कमी झालेलं आहे. आणि जेवढं पाणी कमी कमी होत गेलं तेवढं कुल्हड कोरडं कोरडं होत गेलेलं आहे. आता हे आपण कसं सुरुवातीला साफ करायचं ते पाहतोय. पुन्हा हे असंच करायचं, जी आपली काथ्याची घासणी असते किंवा प्लास्टिकची घासणी असते किंवा हा असा जो ब्रश असतो ना बॉटल साफ करण्याचा, त्याच्याने जरी साफ केलं ना तरीही चालेल. या पद्धतीने सगळं असं साफ करून घ्यायचं. बघा किती बरंच काळसर पाणी यामधनं निघून येतं, कारण यामध्ये जर काही माती किंवा भट्टीत भाजतात त्यावेळेस राख वगैरे बरीचशी लागलेली असते, त्यामुळे व्यवस्थित साफ सुरुवातीला करून घ्यायचं आहे. साबण अजिबात लावायचा नाही. आता हे तयार झालेलं जे कुल्हड असतं यामध्ये जर काही जीवाणू असतील किंवा काहीही भट्टीमध्ये भाजतात त्यावेळेस मातीमध्ये जर काही जीवजंतू असतील तर ते सगळं नष्ट होण्यासाठी या पद्धतीने उकळतं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. असं हे उकळतं पाणी घालून चांगलं तास दोन तास हे पाणी कोमट होईपर्यंत किंवा थंड होईपर्यंत असंच हे ठेवून द्यायचं आणि मग त्यानंतर यामध्ये तुम्ही दही लावू शकता. आता साधारण पाच तासामध्येच बघा उन्हाळा आहे त्यामुळे छान असं घट्टसर दही लागलेलं आहे. फार वेळ सुद्धा उन्हाळ्यामध्ये दही लागण्यासाठी लागत नाही. बघा अगदी छान मस्त असं या स्टीलच्या भांड्यामध्ये जे पेल्यामध्ये आपण लावलं होतं ते सुद्धा दही अगदी छान घट्टसर जमून आलेलं आहे. अजिबात एकही थेंब यामध्ये पाणी लागलेलं नाही, आलेलं नाहीये किंवा दह्याला पाणी सुटलेलं नाहीये. बघा मी हे भांड उलट करून ठेवलंय तरी सुद्धा यामध्ये जरा सुद्धा पाणी येत नाहीये किंवा या कुल्हडमध्ये सुद्धा जरा सुद्धा पाणी आलेलं नाहीये. आपण जरी भांड उलट करून घेतलं तरी सुद्धा जरा सुद्धा दही पडत नाहीये. अगदी खरवस व्हावं किंवा बघा ही मटका कुल्फी असावी ना, अगदी छान इतकं मस्त असं मलाईदार टेक्स्चर आपल्या या दह्याला आलेलं आहे. मातीच्या भांड्यात जेव्हा दही लावतो ना त्यावेळेस त्याला टेक्स्चरही छान येतं आणि खाताना जसं पहिला पाऊस पडल्यानंतर कसा मातीचा छान सुवास येतो की नाही, अगदी तशा चवीचं हे दही लागलं जातं. बघा सुरीने सुद्धा सहज अगदी पातळ असे काप केलेले आहेत तरी सुद्धा इतके छान झाले, सुरीने कापता येईल असं आपलं दही तयार झालेलं आहे. आणि चार तासामध्येच हे दही अगदी मस्त तयार होतं कारण आता उन्हाळा आहे. आता या पेल्यामधलं सुद्धा बघा अगदी घट्टसर दही लागलेलं आहे.
बघा, वडी पडतीये इतकं हे पेल्यामधलं सुद्धा दही आहे. जर तुमच्याकडे मातीचं भांडं नसेल तर मात्र तुम्ही अशा छोट्या छोट्या वाटीमध्ये किंवा छोट्या छोट्या पेल्यांमध्ये लावू शकता, कारण एका वेळी एक पेलं घेतला की आपलं एका व्यक्तीचं काम होतं आणि एकाला प्रत्येकाला रोजच्या रोज तुम्ही असं हे जेवणामध्ये दही आवर्जून वापरा. बघा, आता सुद्धा हे आपण दही काढून घेतल्यानंतर सुद्धा जास्तीचं पाणी याला सुटलेलं नाहीये. मातीच्या भांड्यात तर सुटतच नाही, पण हे स्टीलच्या भांड्यात सुद्धा जरा सुद्धा पाणी सुटलेलं नाहीये. असं हे दही तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवा. तुम्ही हे असे झाकण ठेवून आता हे गो आंबट दही व्हायला नको म्हणून फ्रीजमध्ये सुद्धा असंच भांडं ठेवू शकता. पण मी आता हे आम्ही रोजच्या रोज सकाळी ताजं दही मी लावते आणि दुपारच्या जेवणामध्ये शक्यतोवर आम्ही सगळं दही वापरत असतो. ताजं गोड दही खाण्याचे आरोग्यासाठी बरेचसे फायदे आहेत. यावर सुद्धा मी कधीतरी व्हिडिओ नक्की बनवेन. आता तुम्ही सुद्धा या पद्धतीने स्टीलच्या भांड्यात किंवा अशा या मातीच्या कुल्हडमध्ये नक्की दही तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. मी सांगितलेल्या टिप्स वापरून नक्की दह्या दही तयार करा आणि तुमचा अभिप्राय मला जरूर कळवा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.